Omraje Nimbalkar साहेबांनी राणा पाटलांना धोधोधीतलं भाषण ऐका.
एकदा आजोबा पडले, एकदा पप्पा पडले आणि एकदा मम्मी पडली. हांडन्स. ही दत्तक गेलेला पाटील आहे. ड्रग्स मी खात होतो, माझं वाटोळं झालं, पण दादानं मला नेलं दवाखान्यात आणि नीट करून आणून पुन्हा उभा केला. तेरच्या बोक्यानं, मुख्यमंत्र्याच्या साथीनं जायचं नाही, बोका आडवा गेला. तुम्हाला माहित नसेल, ही दत्तक गेलेला पाटील आहे. ह्याचा आजा बाजीराव पाटील, त्याला दत्तक दिलंय फंड पाटलाच्या मांडीवर. ही दत्तक गेलेला पाटील आहे आणि त्याला दत्तक तिथं बसवायला आमच्या राजे निंबाळकर कुटुंबाचे माझे पंजोबा भोपालराव राजे निंबाळकर यांनी आमची धाराशिव मधली अर्धी इस्टेट हैदराबादला कोर्ट होतं त्याच्यात घालवली. नाचत का म्हणून होता? एकदा आजोबा पडले, एकदा पप्पा पडले आणि एकदा मम्मी पडली. हान डान्स. ह्या मलूचा बाप तुळजापूरचा आमदार आहे आणि ती ह्या मशालला तिचा अपमान करतय, त्याला हिनवतय. काय म्हणतय? आईस्क्रीमचा कोन. बरं झालं तू पिटून आणली होती, एकदा तोंडात घेऊन बघ म्हणा. ड्रग्स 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 मी खात होतो, माझं वाटोळं झालं, पण दादानं मला नेलं दवाखान्यात आणि नीट करून आणून पुन्हा उभा केलं ह्या महापुरुषाला.
एकच म्हणतोय, ड्रग्स ड्रग्स ड्रग्स. तुला काय माहिती रे? अरे बाबा, मी खाऊन घेतलं, मी बघितलंय, म्हणून माझे हाल बेकार झालते, म्हणून मला मान्य जावं त्यांनी परत नीट करून इथं तुमच्या समोर उभा केलं.
हे ड्रग्सचा डोस जास्त झाल्यामुळे तसं करते. मंजुरी दिली दिली की तेरचं एक मांजर, आता मांजर म्हणता यायचं नाही, बोका आडवा गेला. त्याचाही पुरावा दाखवणार आहे. ही ऐका, ही आपल्या पालकमंत्री महोदयाचं वक्तव्य आहे.
निधीवरील स्थगिती जी आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, मी स्वतः आणि राणा पाटील यांच्या समक्ष एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणचे स्थानिक आमदार राणा पाटील यांना काही संभ्रम निर्माण झाला होता आणि त्या संभ्रमामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली होती.
ऐकिलं? ऐकू आलं का नाही? राणा पाटलाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रमातनं त्यांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली आणि त्या तक्रारीतून मुख्यमंत्र्यांनी ह्या कामाला काय केली? स्थगिती दिली. ही स्टेटमेंट कुणाचं आहे? आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक. आता गंमत बघा, पालकमंत्र्याच्या 340 कोटीच्या कामाला स्थगिती दिली रे दिली तेरच्या बोक्यानं, मुख्यमंत्र्याच्या साथीनं, की पालकमंत्री पुन्हा राणा पाटलाचं हुडकाय लागलं. बांधवानो, 140 कोटी रुपयाच्या रस्त्याची कामं 20 महिन्यापूर्वी तानाजी सावंत पालकमंत्री असताना त्यांनी मंजूर केलेले आहेत. त्या 20 महिन्यात 55 दिवसात निविदा प्रक्रिया पूर्ण करून 140 कोटी रुपयाचे जे गावांतर्गत रस्ते आहेत आपल्या शहरातले, ते पूर्ण होणं आजपर्यंत अपेक्षित होतं. 55 दिवसाच्या कामाला 20 महिने गेले आणि 20 महिने का घालवले तर राणा पाटलाच्या लाडक्या गुत्तेदाराला काम द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी 20 महिने ही प्रक्रिया चालली. आणि कशी चालली? प्रशासक आहे, प्रशासक शासनाचा अधिकारी, राज्यात शासन त्यांचं, केंद्रात शासन त्यांचं, त्याच्यावर दबाव टाकून त्या ठिकाणी या कामाला 20 महिने घातले गेले. आणि 20 महिन्यानंतर माझ्या 340 कोटीला तू स्थगिती आणतो तर तुझ्या सुद्धा 140 कोटीला मी स्थगिती आणतो म्हणून पालकमंत्र्यांनी पत्र कुठं आहे रे?
जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
एका खोलीत पालकमंत्र्याला कोंडा.